शिक्षण विभाग, पंचायत समिती भातकुली, तालुका विज्ञान अध्यापक मंडळ भातकुलीद्वारे तालुकास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळावा 19 जुलै 2024 रोजी छोगालाल राठी गुरुकुल विद्यालय भातकुली येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मेळाव्यात तालुक्यातील माध्यमिक शाळांनी विज्ञान शिक्षक व विद्यार्थ्यांसहित मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. मेळाव्याचा विषय कृत्रिम बुद्धिमत्ता, संभाव्यता व आव्हाने हा होता. सर्वप्रथम नोंदणी झाली व वरील विषयावर आधारित आशय क्षमता चाचणी घेण्यात आली. उद्घाटनीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्चना चेसरे या होत्या. प्रमुख अतिथी अंबुलकर, विस्तार अधिकारी शिक्षण शैलेंद्र दहातोंडे, सतीश वानखडे विषयतज्ज्ञ, राजेंद्र तिवलकर मार्गदर्शक विज्ञान मंडळ हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भातकुली तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष व उपक्रमशील विज्ञान शिक्षक गोपाल वडदकर यांनी केले. मेळाव्याचा उद्देश, कार्यप्रणाली, परीक्षण याबद्दल माहिती दिली. अंबुलकर यांनी अशा उपक्रमात विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांना विविध संधी उपलब्ध करून द्यावीत याबद्दल सांगितले. शैलेंद्र दहातोंडे, केंद्रप्रमुख भातकुली यांनी विज्ञान मंडळाच्या उपक्रमाची प्रशंसा केली व यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना याचे महत्त्व पटवून दिले. मेळाव्यात प्रथम क्रमांक गौरी संतोष जाधव, पुरोगामी माध्यमिक विद्यालय आसरा, द्वितीय क्रमांक अपूर्वा बोबडे, जनता हायस्कूल पूर्णानगर, प्रोत्साहनपर तृतीय क्रमांक स्नेहल शिरसाट, निंबा विद्यालय हिने पटकाविला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमास तालुक्यातील मुख्याध्यापक, शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन विज्ञान मंडळाच्या उपाध्यक्षा संगीता येवतीकर यांनी मानले. Vidarbha news bureau, Bhatkuli.